नमस्कार, आज आपण पालकची भाजी बनवणार आहोत, साधी आणि सिंपल. चला तर आपण त्याची तयारी बघूया. त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, शेंगदाणे तुम्हाला जेवढे लागतील तेवढे घ्या, कमी जास्त तुम्ही करू शकता. थोडेसे काजू घेतले, काजू मी प्रत्येक भाजीमध्ये टाकते कारण चव चांगली येते म्हणून. आणि लसूण पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. मला लसूण जास्त लागतो म्हणून मी जास्त घेतला. हिरवी मिरची तिखट आहे म्हणून थोडेसे घेतल्या. आणि 2 टोमॅटो घेतले, 2 छोटे चमचे जिरा पावडर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. गॅस चालू करूया. आधी आपण थोडे काजू टाकू, असं म्हणायचं बरं. काजू जास्त भाजून घ्यायचे नाही, थोडेसेच घ्यायचे. काजू नाही भाजले तरी चालतात, पण थोडेसे मी भाजून घेते. आणि आता त्याच्यातच शेंगदाणे टाकायचे. तर शेंगदाण्याबरोबर पण ते भाजून निघणारच आहेत. आपले काजू शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. 2 ते 3 मिनिटं लागतं त्याला भाजायला. काजू शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत आणि आता ही भाजी बारीक कापून घ्यायची. एकदम भाजी आपली कापून झालेली आहे. चांगली बारीक कापून घ्यायची भाजी. आणि आता लसूण ठेचून घ्यायचं. आपलं लसूण ठेचून झालेलं आहे. आता हिरवी मिरची आपल्याला कापून घ्यायची, वाटून नाही टाकायची. मिरची आपली कापून झाली. आता हे 2 टोमॅटो ते पण कापून घ्यायचे. शेंगदाणे आणि काजू आपण आता बारीक करून घेणार आहोत मिक्सरवर. पहिलं तेल टाकूया. आधी आपण लसूण टाकणार आहोत. लसूण असा सोनेरी कलरचा झाला की मग मिरची टाकायची. आता आपले लसूण आणि मिरची झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरा पावडर आणि मीठ टाकून घेऊया. मिक्स करून घेऊ आणि लगेच टोमॅटो टाकून घेऊ.
1-2 मिनिट टोमॅटो होऊन देऊया, कारण टोमॅटो चांगलं विरघळलं पाहिजे. 1-2 मिनिट टोमॅटो होऊन द्यायचे, म्हणजे ते मऊ होतात. आता टोमॅटो झालेले आहे, तर आता आपण भाजी टाकूया. या भाजीला वेळ लागत नाही शिजायला, लगेच होते हे. 5 मिनिटामध्ये भाजी होते. आता त्यात हे जे आपण काजू आणि शेंगदाणे बारीक केलेले आहेत मिक्सरमध्ये, ते पण टाकून देऊया. मिक्स करून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण या भाजीला खूप पाणी असतं असंच अंगचं त्याच्यात. मग हे थोडासा गॅस कमी करून झाकण ठेवून आपण ठेवायचं आहे हिला. आता ही 5 मिनटं शिजून द्यायची भाजी. आता आपली भाजी झालेली आहे, बघूया. आपली पालकची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. ही पालकची भाजी लवकर होणारी आहे. इतर पालेभाज्या यांना वेळ लागतो, पण पालकच्या भाजीला अजिबात वेळ नाही लागत, कारण टाकल्या टाकल्या ती शिजते अशी. आणि अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला आवडेल. कारण आपण पालकची भाजी जास्तीत जास्त करत नाही, आपण डाळीमध्ये टाकतो किंवा कशात टाकतो किंवा पालक भजी वगैरे करतो, पण अशी भाजी करून बघा, खूप चांगली होते. आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला करा. धन्यवाद.